नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार चोवीस या कोर्समध्ये तुमचं स्वागत. आज आपण चित्रपटसृष्टीतील किंवा चित्रपट क्षेत्रातील पुरस्कार जे आहेत ना ते बघणार आहोत दोन हजार चोवीस मधले. पहिला प्रश्न आहे, ऑस्कर पुरस्काराबाबत अयोग्य जोडी ओळखा. तुम्हाला चार जोड्या दिलेत आणि अयोग्य कोणते ते ओळखायला सांगितले. सर्वोत्कृष्ट चित्रपट ओपनहायमर, बरोबर आहे का? सर्वोत्कृष्ट चित्रपट ओपनहायमर चित्रपटानं मिळवला, बरोबर आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेता, अभिनेत्री आणि दिग्दर्शनचं दिलंय. चौथ्या भागात सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन क्रिस्तोफर नोलन, ओपनहायमर. ओपनहायमर चित्रपटातील दिग्दर्शक आहेत क्रिस्तोफर नोलन, त्यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार मिळालाय, तेही बरोबर आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार एमा स्टोन यांना मिळालाय प्युअर थिंगसाठी, हेही बरोबर आहे. मात्र इथं जो पर्याय पर्याय क्रमांक दोन आहे हे चुकीचं आहे. का चुकीचं आहे? सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालाय तर त्यांचं नाव आहे किलियन मर्फी. किलियन मर्फी असं नाव आहे, यांना मिळालं आहे. आणि ते कोणत्या चित्रपटातले आहेत? ते सुद्धा ओपनहायमर या चित्रपटातीलच आहेत. फक्त Robert Downey junior Robert Downey junior यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला आहे. सहाय्यक अभिनेता, लक्षात ठेवा, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे सर्वोत्कृष्ट अभिनेता. आता परत एकदा सांगतो हा मुद्दा काय. ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस याच्यामध्ये ओपनहायमर हा जो चित्रपट आहे ना हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण या चित्रपटानं सात पुरस्कार त्याच्यामध्ये मिळवले. किती? सात. पहिला पुरस्कार महत्त्वाचा सर्वोत्कृष्ट चित्रपट ओपनहायमर आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन क्रिस्तोफर नोलन ओपनहायमर. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार किलियन मर्फी, किलियन मर्फी सर्वोत्कृष्ट अभिनेता ओपनहायमर चित्रपटाचाच आहे तो अभिनेता. आणि सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हटलं तर तो रॉबर्ट डाउनी ज्युनियर आहे. इथं देताना काय म्हटलंय, सर्वोत्कृष्ट अभिनेता दिल्यामुळं दुसरी जोडी चुकीची आहे, कारण रॉबर्ट डाउनी ज्युनियर हा सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार मिळालेला आहे, त्यामुळे हा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवा. क्लिअर झाला मुद्दा. अभिनेत्री म्हटलं तर एमा स्टोन प्युअर थिंग्स या चित्रपटासाठी. आता प्रश्न झाला हा. आता पुढचा पॉइंट असं लक्षात घ्या, तुम्हाला असं विचारलं दोन हजार पंचवीस मध्ये होणारा सत्त्याण्णववा ऑस्कर पुरस्कार, कितवा? सत्त्याण्णववा ऑस्कर पुरस्कार. हे शहाण्णवी होते ना, शहाण्णववा ऑस्कर पुरस्कार होते हे सध्या झालेली. परंतु दोन हजार पंचवीस मध्ये होणारा सत्त्याण्णववा ऑस्कर पुरस्कारासाठी भारताचे अधिकृत प्रवेशिका म्हणून कोणत्या चित्रपटाची निवड करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा. तर हा आहे लापता लेडीज. लापता लेडीज सध्या चर्चेतला चित्रपट आहे बघा. किरण राव दिग्दर्शित असणारा हा चित्रपट आहे. या चित्रपटाची निवड लापता लेडीज सत्त्याण्णववा ऑस्कर पुरस्कारासाठी भारताकडून केलेली आहे अधिकृत प्रवेशिका म्हणून. ठीक आहे, हा मुद्दा इथं लक्षात. पुढच्या प्रश्नाकडे जाण्या अगोदर एक महत्वाची अपडेट, ती म्हणजे चालू घडामोडी दोन हजार चोवीस हा कोर्स आपल्या ऍप्लिकेशनवर लॉन्च झालेला आहे. त्या कोर्समध्ये टॉपिकनुसार प्रश्नोत्तरे सिरीज तुम्हाला पाहायला मिळतील. या कोर्सची फी आहे एकशे नव्याण्णव रुपये. कालावधी तुम्हाला मिळेल एक वर्ष याचे Views आहेत Unlimited, म्हणजे तुम्ही किती वेळा तो कोर्स पाहू शकता. आपलं जे ॲप्लिकेशन्स आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, M P S C Tricks by Jaykumar, तर त्या ॲप्लिकेशनवर जाऊन तुम्ही तो कोर्स परचेस करू शकता. एक वर्ष तुम्हाला तो कोर्स पाहायला मिळेल. या कोर्सचं वैशिष्ट्य असं आहे की तो तुम्हाला टॉपिकनुसार प्रश्नोत्तरे सिरीज आहे, म्हणजे प्रादेशिक घडामोडी वेगळ्या, त्यानंतर राजकीय घडामोडी, योजना उपक्रम, विज्ञान तंत्रज्ञान घडामोडी, अशा सर्व घडामोडी आहेत ना, हे टॉपिकनुसार प्रश्न आहेत आणि त्याचा अँसर, त्याचं व्हिडिओ स्पष्टीकरण, आणि हे व्हिडिओ तुम्ही किती वेळा पाहू शकता. हा कोर्स नक्की जॉईन करा, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. आणि फी पत्र मा-, फी मात्र एकदम कमी आहे, एकशे नव्याण्णव रुपये आणि कालावधी एक वर्ष. आणि हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲप्लिकेशनची लिंक आणि कोर्सची लिंक देतोय, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते कोर्स जॉईन करू शकता. आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न आहे, ग्रॅमी पुरस्कार दोन हजार चोवीस बाबत योग्य पर्याय निवडा. तुम्हाला पहिला विधान आहे, ग्लोबल म्युझिक अल्बमसाठी विजेता this moment, global music album this moment बरोबर आहे. शक्ती या फ्युजन बँडचा हा अल्बम आहे, हेही बरोबर आहे. झाकीर हुसेन आणि शंकर महादेवन यांचा त्या बँडमध्ये, शक्ती या फ्युजन बँडमध्ये समावेश आहे, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे इथं वरीलपैकी सर्वच्या सर्व बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येणारा दोन हजार तेवीसचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? महत्वाचं आहे, राज कपूर जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आला? जेव्हा महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येणारे पुरस्कार बघताना त्यावेळी दोन पुरस्कार फक्त लक्षात ठेवायचं. एक म्हणजे व्ही शांताराम जीवन गौरव, कारण हे याच्यावरच परीक्षेला विचारलं जातं. जीवन गौरवमध्ये दोन आहेत, एक आहे व्ही शांताराम जीवन गौरव आणि दुसरा आहे राज कपूर जीवन गौरव पुरस्कार. व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार जो आहे तर तो कोणाला दिला? व्ही शांताराम म्हटलं तर तुमचं उत्तर असणार आहे शिवाजी साटम. व्ही शांताराम म्हटलं तर उत्तर काय असणार आहे? शिवाजी साटम. परंतु राज कपूर जीवन गौरव पुरस्कार म्हटलं तर तुमचं उत्तर आहे या ठिकाणी आशा पारेख. लक्षात आलं का? दोन मुद्दे फक्त लक्षात ठेवायचे, बाकी याच्यामध्ये काही लक्षात ठेवण्याची गरज नाही. काय लक्षात ठेवायचं आहे? महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येणारे दोन महत्वाचे जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस मध्ये कोणाला दिले? राज कपूर जीवन गौरव म्हटलं आशा पारेख लक्षात घ्यायचं, आणि व्ही शांताराम जीवन गौरव म्हटलं तर मग शिवाजी साटम यांना देण्यात आला. सी I D माहित असेल तुम्हाला, मालिका चर्चेतली, हा शिवाजी साटम. एवढं इथं लक्षात ठेवा. I hope हा तुमचा घटक क्लिअर झाला असेल. पुढील प्रश्न आहे, दोन विधानं दिली त्यांनी योग्य पर्याय निवडायला सांगितलंय. पायल कपाडिया दिग्दर्शित All We Imagine as Light या चित्रपटाने कान्स चित्रपट महोत्सवामध्ये ग्रँड प्रिक्स पुरस्कार पटकावला. बरोबर आहे, पहिलं विधान डेफिनेटली बरोबर आहे. हा पुरस्कार जिंकणारी ती दुसरी भारतीय चित्रपट निर्माती ठरली. नाहीये, दुसरी नाहीये, दुसरी दिल्यामुळे चुकीचं इथं इथं पाहिजे होतं पहिली ठरली आहे. हे असा पुरस्कार मिळवणारी पहिली चित्रपट निर्मिती ठरलेली आहे. हा महत्वाचा मुद्दा आहे, त्याच्यामुळं दोन नंबर विधान हे चुकीचं आहे.
दुसरं महत्वाची व्यक्ती म्हणजे अनुसया सेनगुप्ता. शेमलेस चित्रपटातल्या भूमिकेसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा सन्मान मिळालेला होता आणि तो सन्मान मिळवणारी पहिली भारतीय ठरली होती याच महोत्सवामध्ये, कान चित्रपट महोत्सवामध्ये. अनुसया सेनगुप्ता हे नाव लक्षात घ्या. अनुसया, परत एकदा सांगतो, अनुसया सेनगुप्ता. ओके, मोठं नाव लिहितोय लक्ष देण्यासाठी तुम्हाला. आणि चित्रपटाचं नाव आहे the shameless, हे लक्षात ठेवायचं आहे बरं का, खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, the shameless. दोन मध्ये लक्षात ठेवायचं. पायल कपाडिया यांनी दिग्दर्शित केलेला All We Imagine as Light Grand Prix पुरस्कार मिळवला कान चित्रपट महोत्सवामध्ये, महत्वाचा. आणि अनुसया सेनगुप्ता यांचा the shameless या चित्रपटातल्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळवला आणि ती पहिली भारतीय महिला ठरली होती. हाही मुद्दा इथं महत्वाचा ठरतो, हे लक्षात घ्या. परंतु अनुसया सेनगुप्ता यांना ना वेगवेगळ्या श्रेणी आहेत, तर अनसर्टन रिगार्ड अनसर्टन रिगार्ड या श्रेणीमध्ये मिळाला आहे, हे तिथं आवर्जून लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार बावीस या वर्षासाठी देण्यात येणाऱ्या सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाने पटकावला? म्हणजे सत्तरावा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार बावीस या वर्षासाठी देण्यात येणारा सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता? कांतारा, उंचाई, वाळवी का अट्टम the play असं दिलेलं आहे. कांतारा चित्रपट क आता याचं करेक्ट आन्सर येतं Attam the play. Attam the play हा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालाय. कांतारा चित्रपटामध्ये एक व्यक्ती आहे बघा, कलाकार आहे ऋषभ शेट्टी. ऋषभ शेट्टी यांना कांतारा चित्रपटातील अभिनेते आहेत ऋषभ शेट्टी यांना काय झालेलं आहे त्या ठिकाणी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला, म्हणून कांतारा चित्रपट चर्चेत आहे. कांतारा चित्रपटातील अभिनेते ऋषभ शेट्टी यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. उंचाई चित्रपट का चर्चेत आहे? उंचाई चित्रपट सूरज बडजात्या यांचा आहे. कुणाचा? सूरज बडजात्या यांचा. आणि सूरज बडजात्या यांना काय देण्यात आलाय? सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार देण्यात आलाय, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक. वाळवी चित्रपट कोणाचा आहे? परेश मोकाशी. परेश मोकाशी वाळवी सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार वाळवी चित्रपटाला देण्यात आलाय. परेश मोकाशी दिग्दर्शित वाळवी या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार देण्यात आला. मग आता मी असा प्रश्न विचारला, सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये हिंदी चित्रपट सर्वोत्कृष्ट म्हणून कोणत्या चित्रपटाला मिळाला पुरस्कार? तर त्याचं नाव आहे गुलमोहर. गुलमोहर हा जो चित्रपट आहे या गुलमोहर चित्रपटाला हिंदीमधला सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून पुरस्कार दिला. आणि राहिला आता मुद्दा अभिनेता आपण बघितलं ऋषभ शेट्टी कांतारा, दिग्दर्शक बघितलं, मराठी चित्रपट बघितला, सर्वोत्कृष्ट चित्रपट पण बघितला आट्टम the play, सगळं झालं. राहिला आता सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार दोन अभिनेत्रींना देण्यात आलेला आहे. पहिली अभिनेत्री आहे मानसी पारेख, हा मानसी पारेख ही पहिली अभिनेत्री आहे आणि दुसरी आहे नित्या मेनन. नित्या मेनन या दोन्ही अभिनेत्रींना संयुक्तपणे एकत्रितपणे सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आला. मानसी पारेख यांना कोणत्या चित्रपटासाठी? कच्छ एक्सप्रेस या चित्रपटासाठी. आणि नित्या मेनन यांना कोणत्या चित्रपटासाठी? तिरुचित्रांबलम या चित्रपटासाठी देण्यात आला. परत एकदा सांगतो, सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार दोन अभिनेत्रींना विभागून देण्यात आलाय. मानसी पारेख यांना कच्छ एक्सप्रेस या चित्रपटासाठी, तर नित्या मेनन यांना तिरुचित्रांबलम या चित्रपटासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे तुम्हाला हे जे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आहेत ना सत्तरावे, यातून एवढे घटक लक्षात ठेवायचे, कारण आणि हे कोणत्या वर्षाचे आहेत ना तेही लक्षात ठेवा, कारण हे देताना थोडंसं लेट होतंय कोरोनापासून, त्याच्यामुळे हा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे परीक्षेसाठी इम्पॉर्टंट दोन हजार बावीस या वर्षासाठीचे. क्लिअर झाला मुद्दा? ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला? आशुतोष गोवारीकर, सूरज बडजात्या, फिलिप नायस, ख्रिस्तोफर नोलन अशी नावं दिलेली आहेत. आता तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार हा फिलिप नॉयस यांना देण्यात आलेला आहे. कोणत्या देशाचे चित्रपट निर्माते आहेत? तर ते ऑस्ट्रेलिया या देशाचे चित्रपट निर्माते आहेत. काय नाव आहे त्यांचं? फिलिप नॉयस. हा पुरस्कार केव्हापासून दिला जातो? हा पुरस्कार एकोणीसशे नव्याण्णव पासून दिला जातो. मागील वर्षी हा पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? मायकल डगलस यांना देण्यात आला होता. मायकल मायकल डगलस मायकल डगलस यांना देण्यात आलेला होता. सूरज बडजात्या का चर्चेत आहेत? त्यांचा उंचाई चित्रपट आलाय आणि ह्या उंचाई चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार राष्ट्रीय चित्रपटामध्ये राष्ट्रीय चित्रपटामध्ये मिळालाय सूरज बडजात्यांना, त्याच्यामुळे ते रिसेंटली चर्चेमध्ये होते. तर हे चित्रपटसृष्टीतले जे पुरस्कार आहेत ना, याच्यामध्ये ना हे मुद्दे महत्त्वाचे आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही, पण मी जवळपास जो त्याचा कोर भाग आहे तो कव्हर केलेला आहे.